भगवान बिरसा मुंडा की भगवान बिरसा मुंडा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदिवासींच्या आरक्षणाच्या मध्ये घुसू पाहणाऱ्या बंजारा आणि धनगर समाजाला विरोध करण्यासाठी आज या जव्हार नगरीमध्ये युवा आदिवासी आणि आदिवासी सं, संघर्ष समितीने हा जो भव्य आणि दिव्य मोर्चाचं आयोजन केलं या प्रसंगी मंचावर उपस्थित आपले लाडके माजी आमदार आदरणीय सुनील भाऊ भुसारा साहेब पालघर जिल्हा परिषदेचे माझे अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी निकम साहेब त्याचप्रमाणे सचिनजी शिंगडा साहेब विनायकजी राऊत साहेब त्याचप्रमाणे कमलाजी करजी धुम साहेब प्रदीपजी वाघ साहेब सुरेखाताई ठेकले मॅडम उपस्थित सर्व पक्षीय नेता गण माझ्या समोर आणि पाठीमागे उभे असलेले सर्व तमाम आदिवासी बंधू भगिनीनो आज खरंच तुम्हाला धन्यवाद देतो कि नुसते काही दिवसापूर्वी संधी माळीच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी ने चर्चा झाली आणि आपल्या समाजाला आव्हान केलं आणि तुम्ही सगळ्या लगेच जागृतीने या ठिकाणी पाऊस असताना सुद्धा आलात त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो मित्रांनो या राज्याचं या भागाचं प्रतिनिधित्व मी करतो असे या महाराष्ट्रामध्ये पंचवीस आदिवासी आमदार आहेत चार खासदार आहेत यांची आमची बैठक झाली आदिवासी नाही जेवढं काय तेवढा तीव्र वेळ करून ही त्यांची चाल ही आपण उधरून लावायची अशा प्रकारचे या ठिकाणी आम्ही ठरवलेलं आहे फक्त तुमची साथ हवी आहे माननीय भुसारा साहेबांनी सांगितलं प्रकाशजी निकम साहेबांनी सांगितलं आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये मागे हटायचं नाही आपल्यात सत्य आहे ताकद आहेत एका दहा दहा दिवस आपण महिना महिना जर त्या ठिकाणी उपाशी राहिलो तरी आदिवासी माणसाला काहीच होत नाही त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका आम्ही या ठिकाणी या मोर्चाच्या निमित्ताने मी तुम्हाला वचन देतो जर वेळ आली तर त्या ठिकाणी आम्ही महाराष्ट्राचं अधिवेशन बंद पाडू त्या ठिकाणी नाही एकत्र आदिवासी मध्ये बंजारा आणि जंगाराला घुसून देणार आहे फक्त तुमची साथ हवी आहे आज आहे याच्यापेक्षा दुप्टी तिपटी नाही त्या ठिकाणी साथ हवी आहे फक्त नाही याच्यासाठी आपल्याला लढायचं आहे आपल्याला मागे पण घाटायचं नाही काही लोक का आली आणि काही लोक परत गेली असं नाही करायचं आपण सगळ्यांनी एकत्रितपणे या ठिकाणी जेव्हा तुमची साथ असेल तेव्हा आम्ही नेते मंडळी त्या ठिकाणी पुढे जाऊ आणि म्हणून अशाच प्रकारचे साथ द्या आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आता आम्ही या ठिकाणाहून पंधरा जण या ठिकाणी या ठिकाणी प्र, प्रांत अधिकारी आहेत या प्रांत अधिकारी मॅडमला आपलं निवेदन आपलं जे म्हणणं आहे आपल्या ज्या मागण्या आहेत ज्या आपण त्या ठिकाणी घेऊन जातो आहोत तोपर्यंत तुम्ही इथे थांबा ते आपलं आम्ही त्यांना विनंती करणार आहोत आणि मला याचा विश्वास आहे की या ठिकाणी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आदरणीय आज, दादा हे सगळेच या ठिकाणी आरक्षणाला आपल्यामध्ये घुसू देणार नाही असा विश्वास या ठिकाणी बाळगतो कारण आम्ही त्यांच्याशी चर्चा केली परंतु आपण सगळ्यांनी एक राहिलं पाहिजे दगाफटा नाही झाला पाहिजे आणि त्यासाठी आम्हाला साथ हवी एवढंच बोलू या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय आदिवासी